बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आजपासून नवीन चॅनेल काढलेला आहे आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे. स्वामींचे विचार या चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तुम्ही सपोर्ट कराल अशी आशा आहे मला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. स्वामींचे विचार श्री स्वामी समर्थ. स्वामींचे आचार आणि विचार नेहमी स्वीकारा. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावरच सोडा, कारण इच्छा असूनही माणूस हे बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया का जाऊ द्यायचं? तुम्हाला देवाकडून काही मागायचंच असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्ने पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप आकाशाला स्पर्श करू शकाल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. स्वामींचे आचार विचार आपण कसे जोपासले पाहिजेत किंवा आचरणात आणले पाहिजेत याच्याविषयी माहिती, स्वामी सेवा आपल्या हातून कशी घडावी किंवा स्वामी समर्थांचा जप कसा करावा याची माहिती मी सर्व देणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे रोज मी अपलोड केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत काही वेळ काही मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत तो नक्की लगेचच पोहोचेल. याच्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुमच्या मुखातून पण श्री स्वामी समर्थ हा जपाचा उल्लेख होऊ द्या, म्हणून मी आजच्या सुरुवातीला जप आपण करूया आणि माझ्यासोबत तुम्ही पण मनातल्या मनात म्हणा, म्हणजे तुमचाही जप चालू होईल. श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. आणि असेच नवनवीन रोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.